मला माहिती पाहिजे छत्तीसगड राज्यामध्ये जो मॅकॅनिकल टॅक्स गाड्यांकडून घेतला जातो त्याबद्दल मला मराठीमध्ये माहिती द्या. गुड आफ्टरनून मित्रांनो. इथून मागच्या वेळेस सुद्धा आपण गाडी भरली होती, म्हणून ह्या वेळेस सुद्धा इथंच येऊन थांबलो. आणि हातामध्ये बघू शकताय बादली, कपडे, कारण आपण निघालोय सकाळ सकाळी आंघोळीला. दुपारचे दोन वाजलेत आणि आपले झाले सकाळ. मस्त असं एक हौद आहे. आणि ना मागच्या वेळी ज्यावेळेस आलतो ना, आपल्याबरोबर रवी होता आपला नावकरी, त्यावेळेस या छोट्या छोट्या आंब्यांना कायऱ्या आल्या होत्या. आता बघा तुम्हाला परत एकदा दाखवतो, कारण इथं फक्त एकच ऑप्शन आहे आंघोळीसाठी, हा हौद. एकदम छोटासा असा हौद आहे बघा. आणि शेटने मस्तपैकी बादली आणि रशीची पण सोय करून ठेवलेली आहे. आणि पावसाळ्यात हे सगळं भरून जातं खाली. तर मस्त असा आंघोळीचा ऑप्शन आहे. आता आंघोळ करून घेऊ. एक नंबर, पण एवढं गार पाणी ना, बाबा बाबा बाबा, कुडकुड कुडकुड होतंय. जर तुम्ही रांचीमध्ये आले तर ट्रान्सपोर्ट फक्त एका पॉइंटलाच आहे. तिथं ट्रा गुगल मॅपवरती मित्रांनो जाऊन सर्च करा की ट्रान्सपोर्ट नियर मी, तर तुम्हाला तो एरिया सापडेल. त्यावेळेस तुम्ही इथे येऊन थांबू शकता. आणि शक्यतो ट्रान्सपोर्टच्या गाडीला रांचीमध्ये नो एंट्री आहे, त्यामुळं बायपासनेच यावं लागतं. तर आपण रात्री आलो होतो, तिकडून आल्यानंतर ब्लॉग एडिट केले, मस्तपैकी झोपलो, आराम केला आणि सकाळी सकाळी एक वाजता उठलोय. त्यानंतर मग पुढच्या विधी वगैरे सगळं उरकून आता आंघोळ पण उरकली, आता पूजा उरकून घेऊ आणि मग अजून बऱ्याचशा गोष्टी सांगायच्या. तर चला, हे बघा आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. ही टोपी, हे ब्लँकेट आणि अंगात जाड असं स्वेटशर्ट, कारण एवढी थंडी वाजते इकडं आणि सकाळ सकाळी त्या पाण्याने आंघोळ करणं म्हणजे बर्फाचं पाणी असं असतंय. त्यामुळं आत्ता उरकून घेतोय सगळ्या गोष्टी. चला पूजा उरकून घेऊ. गाडी पण मस्तपैकी पुसून झालेली आहे आपली. आता पूजा उरकू, बघू. शेटला तर सांगितलं, इथं दोन चार ऑप्शन आहेत, ते सगळ्यांकडे नंबर लावलेले आहेत. रात्री आल्याला पहिलं तेच काम केलं. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. सकाळी सगळ्यांना परत एकदा म्हणजे जाऊन त्यांच्याकडे आलो उठल्यावर आणि मग आंघोळीला प्लॅनिंग केला. तर आता आंघोळ पूजा उरकलेली आहे, आता बुकिंग बघायचंय भेटतंय की नाही. अजून तर काही लाईनअप काहीच नाही, पण बघू भेटल काहीतरी भेटल. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आपले जर्नी कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर संध्याकाळचे साडेचार वाजलेत मित्रांनो आणि मी कंटिन्युअसली कमेंट वाचतोय. तर भरपूर अशा कमेंट्स आहेत तुमच्या की फायनली काय असतं मित्रांनो मॅकॅनिकल.
तर आपण आहे ना आज ए आयलाच विचारू. मी जस्ट कमेंट सगळ्या चेक करत होतो, सगळ्यांच्या रेग्युलरली कमेंट, भरपूर छान छान तुमच्या कमेंट आहेत, वाचायला अजूनही टाईम भेटला नाही, म्हणजे रिप्लाय करायला अजूनही टाईम भेटला नाही, तरी मी चेक करत होतो. पण बऱ्याच जणांची कमेंट हीच होती की दादा नक्की मॅकॅनिकल काय असतो. तर छत्तीसगड राज्यामध्ये आहे ना मित्रांनो, तुम्हाला मॅकॅनिकल हा टॅक्स कापावा लागतो. तर त्याची आपण एक्झॅक्ट माहिती ए आयला विचारू. ए आयवरती तुम्हाला बऱ्याचशा माहिती अवेलेबल आहेत, तर आपण आज ते चेक करूया छत्तीसगड मॅकॅनिकल काय असतो. तर मी ए आयचे तीन ॲप्लिकेशन वापरतो. तर आपण पहिलं चॅट जी पी टीला विचारू. मला माहिती पाहिजे छत्तीसगड राज्यामध्ये जो मॅकॅनिकल टॅक्स गाड्यांकडून घेतला जातो त्याबद्दल मला मराठीमध्ये माहिती द्या. तर आपण त्याला व्हॉइस नोट पाठवलेली आहे, तर बघूया काय रिप्लाय येतोय त्यांचा. Searching for Chhattisgarh vehicle mechanical tax information असं त्यांचा रिप्लाय आला आहे. आता ते सर्चिंगच करते आहे बघा. मॅकॅनिकल टॅक्स म्हणजे काय? मॅकॅनिकल टॅक्स हा नेमका कायदा नाम म्हणून नाही, ठीक आहे. सहसा हा शब्द तेव्हा वापरला जातो जेव्हा काही सरकारी, अर्धसरकारी कर्मचारी किंवा चेकपोस्टवर एखादी ठराविक रक्कम अकस्मात नियमामुळे गोळा करणे म्हणजे अनौपचारिक हाताळणे, अनौपचारिक हाताने मॅकॅनिकल पद्धतीने घेतलेली वसुली. अशा अनौपचारिक वसुलीला कायदेशीर आधार नसून तो एक बेकायदेशीर असू शकतो. आता हे चॅट जी पी टीवरचं टेक्स्ट आहे, तुम्ही पण सर्च करू शकताय मित्रांनो. म्हणजे हा कोणत्याही प्रकारे टॅक्स लागू. आता दुसरा त्यांचा एक आलाय त्याच्यामध्येच, छत्तीसगड राज्यात कायदेशीर रीतीने कोणता कर शुल्क लागू होतात? रोड मोटार वाहन कर, रोड टॅक्स, व्हेकल टॅक्स हे राज्यातील राज्य सरकारद्वारे मोटर वाहन कर कायद्यानुसार घेतले जाते. दर, कालावधी आणि गणना वेगवेगळी वाहन प्रकारानुसार ठरवलेली असते. ठीक आहे. Entry tax, motor entry tax ते पण त्यांनी उल्लेख केलेला आहे. मोटर व्हेकलवर एखादं वाहन छत्तीसगडमध्ये एंट्री किंवा एक्झिट करत असेल त्या कायद्याअंतर्गत सेव्ह करून तरतूद केलेली आहे. कधी कधी ट्वेंटी पर्सेंट अधिक तरतूद असून परंतु अशी कोणतीही अट नाही, हे एक अपवाद आहे असं त्यांनी म्हणले. तर इथं एक महत्त्वाचा मुद्दा आलाय मित्रांनो, चार नंबरला, जर चेकपोस्ट किंवा अधिकाऱ्याकडून मेकॅनिकल किंवा अनधिकृतरित्या रक्कम मागितली तर काय करावे? त्वरित करावयाला त्वरित करावयाची पावले मराठीत. हे बघा चार नंबर म्हणजे त्यांनी पहिला विचार मुद्दा टाकलाय, पाहिजे ते विचारा. सर मॅडम याचा काय कायदेशीर आधार आहे ते विचारा, जर त्यांनी तुम्हाला मॅकॅनिकल विचारला तर. पावती मागा, फक्त रोख देऊ नका. ठीक आहे, कायद्या कागदावरची पावती, ठीक आहे. आणि संबंधित विभाग कलम दाखवा. कायदेशीर कर नसल्यास अधिकाऱ्याकडून मिळणारी ही पावती चुकीची असते.
कायदा घ्या, आपला R C registration, insurance, fitness परवाना हे घ्या, ठीक आहे, हे दाखवा त्यांना, ऑनलाईन तपशील दाखवा, म्हणजे तुमच्याकडे टी पी असेल तर तो पण दाखवा. तक्रार कुठे नोंद करायची हे पण त्यांनी सांगितले. जर तुम्हाला पावती दिली नाही तर पावती न दिल्यास किंवा अनधिकृत कॅश मागितल्यास तुम्ही नजीकच्या आर टी ओला आणि एस पी कार्यालयात तक्रार करा, असे त्यांनी त्याच्यावरती सांगितलेलं आहे. मोबाईलने रेकॉर्ड करा आणि ऑडिओ ठेवा. हे बघा, इथं हा पाच नंबरचा कॉलम आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी ते सोल्युशन दिलं आहे. अशी भरपूर माहिती आता त्यांनी पाठवलेली आहे. तर म्हणजे तुमच्या पण एक लक्षात आलं असेल की हा कोणताही लिगल टॅक्स नाही आहे, बट त्यांची ही जी वसुली चालली आहे ना मित्रांनो, ही फर्जी आहे. इथं जर तुम्ही विचारलं तर तुम्हाला सुटका मिळू शकते आणि जर नाही विचारलं तर तुम्हाला ते मेकॅनिकल फाडावंच लागेल. बट शक्यतो मेकॅनिकल हा टॅक्स मोठ्या गाड्यांसाठी वापरला जातो आणि तो असा कोणताही गव्हर्नमेंटचा फोर्सिंग टॅक्स नाही आहे की तुम्हाला तो कंपल्सरी फाडावाच आहे. तुमच्या गाडीत काही उणीव आहे, म्हणजे तुमचे वायफर चालू नाही आहे, तुमची लाईट, जसं एक्झाम्पल आपला फिटनेस टॅक्स असतो ना, सेम मेकॅनिकल टॅक्स हा त्या कॅटेगरीमध्ये जातो. हे मला असं वाटतंय की सरकारला वसुलीसाठी काहीतरी साधन पाहिजे बाहेरच्या राज्यामधून आलेल्या गाड्यांकडून, त्यासाठी तो मेकॅनिकल टॅक्स घेतला जातो असं मला तरी वैयक्तिक वाटतंय. जर तुम्हाला काही माहीत असेल मेकॅनिकल टॅक्सबद्दल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि ही मेकॅनिकल टॅक्सची माहिती कितपत योग्य आहे हे तुम्ही सुद्धा मित्रांनो ए आय मार्फत व्हेरीफाय करू शकताय. तुम्हाला कोणताही कलम माहीत नसेल किंवा तुम्हाला कुठं पोलिसांनी पकडलं किंवा कोणते इनलिगली प्रकारे तुमच्यावरती कोणताही सरकारी अधिकारी दडपण आणत असेल तर तुम्ही सरळ दुसऱ्या मिनिटाला मोबाईलमध्ये ए I application open करून त्या रिलेटेड माहिती गोळा करू शकता आणि ते खूप गरजेचं आहे. तर फायनली हे असतं मेकॅनिकल मित्रांनो, आणि तुमच्या भरपूर अशा कमेंट्स आहेत. तर मी परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि असंच प्रेम आपल्या चॅनलवरती राहू द्या. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण खूप छान छान सिरीज तुम्हाला एन्जॉय करायला तर नक्कीच भेटतील. आणि लास्टचा जो आपण ब्लॉग पाहिला असेल त्याच्यामध्ये आपण जोना फॉल्सला गेलो होतो. बघा इथं स्टिकर लावलाय मी, कन्याकुमारीच्या नंतर जोना फॉल्स. तर रांचीमध्ये आल्यानंतर जोना फॉल्सला एकदा नक्की व्हिजिट करा मित्रांनो, खूप छान असं डेस्टिनेशन आहे. आणि ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की बघा, कारण भरपूर आपण कव्हर करून एक सेपरेट ब्लॉग बनवलेला आहे. तर चला, आपल्याला आज तर काही बुकिंग भेटलं नाही, बट अजून अपेक्षा आपण काही सोडलेली नाही, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि इथंच आपल्याला रिटर्न जर्नी पण सुरू करायची आहे.
आदर्शच्याच पार्किंगला आहे मित्रांनो आपण. आणि गाडीचा नंबर बघा, आता तुम्हाला सांगतो, H R thirty nine आणि हे जे दोन दादा आहेत ना, हे आपल्याला आता भेटले इथंच ट्रान्सपोर्टला. बरं, ते दोघंही महाराष्ट्रातले आपल्या बीडचे आहेत. आणि आम्ही ठरवलं आता प्लॅनिंग मस्तपैकी जेवण बनवायचा. तर या मित्रांनो, मस्तपैकी आजचा प्लॅनिंग आहे आपला लाल लाल चिकन. हो, नाव सांगा की पाटील.
ओम.
ओम.
ओम सुभाष आंधळे.
ओम दादा आहेत. आणि त्यांचं नाव काय?
गणेश.
गणेश भाऊ एक आहेत. चला, आजचा बेत मस्तपैकी चिकनचा करते धरताय आज तुम्ही आमच्या अन्नदाता आहेत का रे? हो पाटील, कसा झाला तुमचा प्रवास सांगा एकदा.
मस्त, एकदम मस्त.
कुठं कुठं फिरले तुम्ही आता ते पण सांगा.
आम्ही वाराणसीला, गुवाहाटीला, आसामला.
हा, आणि गुवाहाटीवरतून
गुवाहाटीवरून इकडं डायरेक्ट रांचीला आलो.
डायरेक्ट रांची. <laughs> कसा वाटला गुवाहाटीचा अनुभव?
मस्त वाटलं.
भारी ना?
हा, भारी वाटलं.
चला, आपलं चिकन मॅरिनेट व्हायचं प्लॅनिंग चाललंय आता मस्तपैकी. किती पाव किलो आणलं नाही का आपण चिकन?
पाऊण किलो.
पाऊन किलो आहे, पाऊन किलो. आणि आता गणेश दादा मस्त, ए ओम दादा मस्तपैकी आता चिकन बनवतात.
आमचा गणेश खात नाही ना, खात नाही ना ते.
हा, तू नाही खात चिकन? ए मग अवघड आहे, यांचं अवघड काम होणार आहे आज.
नाही ना.
तर मस्त असं आमचं चिकन शिजतंय मित्रांनो. आता रोट्यांचा बंदोबस्त करायचा. रोट्या बनवायला पीठ वगैरे आहे, पण ढाब्यावरतून आणायचं. आणि हे दादा आपले व्हेज असल्यामुळं काय एखादी भाजी तर आणावंच लागणार आहे, बरोबर आहे का?
बरोबर.
तर चला मस्तपैकी भाजीचं नियोजन लावू, तोपर्यंत आपलं चिकन शिजतंय. दुसरी फोडणी. तर मित्रांनो, आमचं चिकन मस्तपैकी तयार झालंय. आपलं पार्सल घेते फक्त रोट्यांचं. ए नुसतंच पाणी काढलं भाऊ, का तर्री काढतोय? हा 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 आला स्पेशल. पाटील घ्या आपलं व्हेज.
पाटलाला काढा म्हणा हे भाजी काढू का?
<laughs> तर मित्रांनो, आमचं जेवण झालंय तयार. आता बघूया कशी झाली टेस्ट. एक नंबर अशी टेस्ट असणार आहे बरं का, कारण आपल्या पद्धतीचं जेवण आहे. सांगा
चांगली आहे टेस्ट, घ्या.
तुम्ही टेस्ट घ्या, मग सांगा ना, एकदा फीडबॅक आला पाहिजे ना.
चांगली नंबर एक झाल्या.
हा, एका घास अजून तर घास तोंडातून खाली उतरला नाही.
हो हो खरंच बघा तुम्ही खाऊन.
चला आपण ट्राय करू. एक नंबर झालाय, वा परफेक्ट. आता व्हेजची बारी, पनीर मसाला. नॉन व्हेज खायचं नाही म्हटल्यावरती आता व्हेजचं प्लॅनिंग. कसं आहे हे हॉटेलचं जेवण आहे का ठीकठाक?
बरं बरं आहे, एक नंबर आहे.
बरं आहे ना? चला मित्रांनो, आता मस्तपैकी आम्ही जेवण उरकतो बरं का.
बरं आहे.
या सगळ्यांनी जेवायला भेटू आता जेवल्यानंतर.